खुर्द कुटुंबियांच्या गौरी गणपती समोर अक्कलकोट स्वामी समर्थ वटवृक्ष हा मनमोहक देखावा. खुर्द कुटुंबियांच्या घरी देखील परंपरेनुसार गौरी अनेक वर्ष बसवली जाते. याच गौरीसमोर पारंपरिक देखावे सादर केले जातात. यावर्षी देखील अक्कलकोट स्वामी समर्थ वटवृक्ष हा हुबेहूब देखावा तब्बल पंधरा दिवसांच्या मेहनतीनंतर साकारला असून या देखाव्यामध्ये वटवृक्षाखाली बसलेली स्वामी समर्थांची मूर्ती देखील मन प्रसन्न करून जाते. खऱ्याखुऱ्या वटवृक्षाच्या फांद्या, मनमोहक हिरवीगार पाने असे हे विहंग दृश्य पाहण्यासाठी सोसायटी परिसरातील नागरिक येत असून देखाव्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. या देखाव्याची सजावट करण्यासाठी कुटुंबातील सदस्य सुचित सुनील खुर्द, अनुजा सुचित खुर्द, स्नेहा अनुप कालेकर, सानिका प्रशांत खुर्द, पौर्णिमा प्रशांत खुर्द आदींनी परिश्रम घेतले.
नमस्कार, मी सानिका प्रशांत खुर्द. सुचित सुनील खुर्द हा माझा काका आहे. तो आमच्या आत्ताच्या जनरेशनला खूप खूप जास्त मोटिवेट करतो हे असे देखावे करून. गेल्या वर्षी पण त्यांनी ह्याचा फोर्टचा एका देखावा केलता, वाडा केलता पूर्ण. आणि आत्ता पण तुम्ही बघू शकता तर त्यांनी वटवृक्ष केलं आहे स्वामींचं अक्कलकोटचं. असे तो धार्मिक पद्धतीने आमच्या जनरेशनला, आमच्या पिढीला खूप जास्त प्रोत्साहन करतो. आणि त्याचे हाच आमचा खूप मा मास्टर माइंड आहे, त्याचा ओरिजिनल वटवृक्ष लावणं, परत झाड अशा पद्धतीने करणं, सगळं डेकोर त्याचं खूप जास्त पद्धतीने खूप चांगलं आम्हाला मोटिवेट करत राहतं आणि खूप जास्त आम्हाला एन एन्करेज करतो सगळ्या गोष्टींना.
मी अनुजा सुचित खुर्द. या वटवृक्षामध्ये आम्ही ज्या ओरिजिनल वटवृक्षाच्या पारंब्या असतात तर त्या थोड्याशा वापर वापरल्या तिथे. बाकी कसं म्हणजे अक्कलकोटला कसं आहे वडाचं वटवृक्ष, तिथे लोक धागे लावतात, त्यांच्या काही इच्छा असतात तर त्या धागे लावतात. आम्ही पण आमच्या मनातल्या काही इच्छा आहेत त्या यावर्षी लावल्या आहेत, ते बाप्पा पूर्ण करतीलच आता. Thank you.
मी त्रिशा अनुप कालेकर. मी या डेकोरेशनसाठी खूप आम्हाला हेल्प केली.
खूप
देखावा छान झाला.
माझं नाव सुचित सुनील खुर्द. आम्ही यावर्षी आमच्या घरामध्ये पूर्ण खुर्द कुटुंबियांनी स्व अक्कलकोट स्वामी यांचं वटवृक्ष या ठिकाणी दाखल केलेलं आहे. आणि या देखाव्यासाठी कमीत कमी एक वीस ते पंचवीस दिवस लागले. आणि यासाठी म्हणजे पूर्ण या त्या ठिकाणी सानिका खुर्द, त्यानंतर अनुजा, स्नेहा कालेकर या सगळ्यांचा खूप मोठा, कारण की जॉब करून सगळं काम करून आम्ही हे सगळ्या गोष्टी नेहमी एक वेगळ्या पद्धतीने सादर करत असतो. आणि या देखावामध्ये पेपर आणि टिश्यू पेपर, न्यूजपेपर याचा जास्त उपयोग करून या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. म्हणजे की तुम्ही बघताल तर खूप एकदम उत्कृष्टपणे असं देखावा सादर केलेला आहे. त्याच्यामुळं नेहमीच आम्हाला काहीतरी वेगळं करण्याची इच्छा असते.